काही जण या तलावाचा वापर असा तर्कसुद्धा लावतात की ह्या तलावाचा वापर हत्ती आंघोळ करण्यासाठी किंवा हत्ती हत्तींची स्वच्छता वगैरे राखण्यासाठी या तलावाचा वापर केला जायचा. या स्तंभाचा वापर हत्ती बांधण्यासाठी केला जायचा. काही जण असं सुद्धा म्हणतात या स्तंभाचा वापर वेगवेगळ्या प्रकारचे योगासन, मल्लखांब वगैरे हे सगळे प्रकार करण्यासाठी केला जायचा. आता आपण महादरवाजाच्या मार्गी निसणीचा पहारा बघून सरळ वरती आलो. आता सर्वात महत्त्वाचा जर अवशेष आपण पाहायला गेलो तर हा आहे हत्ती तलाव. आता त्याला हत्ती तलाव किंवा हत तलाव असं सुद्धा म्हटलं जातं. हत्ती तलाव का किंवा हत तलाव का, तर हत या शब्दाचा संस्कृत अर्थ मृत्यू असा सुद्धा होतो आणि दुसरं म्हटलं तर हत या शब्दाचा अर्थ मोठा, भला मोठा असं सुद्धा होतो. त्याच्यामुळे ह्या आकाराने, भला मोठा आकाराने असल्यामुळे या तलावाला हत्ती तलाव असं सुद्धा म्हटलं जातं. आणि काही जण या तलावाचा वापर असा तर्कसुद्धा लावतात की ह्या तलावाचा वापर हत्ती आंघोळ करण्यासाठी किंवा हत्ती हत्तींची स्वच्छता वगैरे राखण्यासाठी या तलावाचा वापर केला जायचा. परंतु जर हत्तींचा जर विषय काढायला गेलो तर हत्तींचा वापर हा फक्त राज्याभिषेक सोहळ्यापुरते केला गेला होता. त्यानंतर हत्तींचा किंवा काही वास्तव्य आहे या बाबतीत आपल्याला कुठले कागदपत्र आढळलेले नाही आहेत. परंतु गोपाल चांदोरकर जे इतिहास इतिहास संशोधक गोपाल चांदोरकर जे स्वतः आर्किटेक्चर आहेत, त्यांनी या पूर्णपणे हत तलावाचे पूर्णपणे माप मोजमापन घेऊन या तलावाला तलावाचा वापर त्यासाठी कसा केला जायचा त्याचं त्यांनी संशोधन केलेलं आहे. त्यांच्याप्रमाणे या हत तलावाचा वापर एका वेधशाळेसाठी केला जायचा. कारण या हत तलावाच्या तटबंदीच्या खालच्या बाजूला सध्या ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणी काही छोटे मोठे तुम्हाला आकृती किंवा काही नक्षीकामसुद्धा का लिहिलेले आहेत, ते तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये दाखवेन ज्या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. त्या नक्षीकामाद्वारे या तलावाचा वापर वेधशाळेचा वापर त्या टाईपमध्ये केला जायचा, कारण पावसाचं प्रमाण किती गडावर असेल त्या टाईपमध्ये या तलावाचा वापर केला जायचा. आणि दुसरं म्हटलं ते माझ्यासमोरच ह्या ठिकाणी तुम्हाला एक स्तंभ दिसेल, त्या स्तंभाचं आणि ह्या तलावाचं काहीतरी कनेक्शन आहे असं गोपाल चांदोरकर यांना वाटतं. त्याच्यामुळे आता प्रमाण आपण तो स्तंभ पाहूया आणि नंतर पुढच्या वाटेने जाऊया. आता आपण हत्ती तलाव किंवा हत्ती तलाव पाहून झाल्यानंतर तुम्हाला सांगितलं की स्तंभाचा वापर त्या काही काय केला जायचा, कशा प्रकारे केला जायचा या बाबतीत आपल्याला माहिती मिळत नाही किंवा ते एक प्रकारचं गूढ आहे असे प्रकाश घाणेकर म्हणतात. आप्पा परब यांच्या मते या स्तंभाचा वापर निशाणी बांधण्यासाठी केला जायचा. दुसरं म्हटलं तर काही जण असं सुद्धा सांगतात की या स्तंभाचा वापर हत्ती बांधण्यासाठी केला जायचा. काही जण असं सुद्धा म्हणतात या स्तंभाचा वापर वेगवेगळ्या प्रकारचे योगासन, मल्लखांब वगैरे हे सगळे प्रकार करण्यासाठी केला जायचा. परंतु आता सध्या ह्या लोखंडी स्तंभाची पूर्णपणे झीज झालेली आहे, त्याच्यामुळे आता आपण त्या बाबतीत काही सांगू शकत नाही. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर गोपाल चांदोरकर या स्तंभाचा वापर कशासाठी केला जायचा ते सांगतात की ही जी तुम्हाला दिसते ही एक वरची जी कडी आणि हा पूर्ण रॉड ही सूर्यघटिका म्हणून ते सांगितलं जातात. सूर्यघटिका किंवा वेळ घटिका असं त्यांचा वापर केला जायचा. त्याचा अर्थ असा की या स्तंभाच्या सावलीवरून त्यावेळी वेळ किती झाला असेल, किती टाईम झाला असेल हे सांगितलं जायचं. त्यावेळी एक घटिका म्हणजे चोवीस मिनिटाचा कालावधी असायचा. त्यामुळे हा जसा समोरून सूर्यप्रकाश पडेल, जसं जशी ती सावली तिची दिशा बदलत जाईल त्या दिशा दिशेवरूनच त्या पूर्णपणे वेळेचा वेळ कशी होती त्यावेळी, वेळ कशी मोजली जायची त्यावेळी ह्या स्तंभाचा त्या प्रकारे वापर केला जायचा. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही जर ह्या बाजूला आलात तर या स्तंभावर तुम्हाला काही अक्षर किंवा काही अंक रेखाटलेले आहेत किंवा नक्षीकाम काहीतरी केलेलं आहे, त्याच्यामुळे पण आता ती झीज झाल्यामुळे ते पूर्ण नक्षीकाम आता आपल्याला दिसेनासं झालेलं आहे. आता आपण आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला समोर जर हे मुलं उभे आहेत तिथे सुद्धा एक जोत्यांचे अवशेष तुम्हाला पाहायला मिळतात किंवा तिथे काय असावं ते आपण सांगू शकत नाही. आता थेट आपण इथून पुढे जाऊया हनुमान टाकाकडे किंवा मारुती टाकीकडे, जो इथून सरळ डाव्या बाजूला आहे. या मार्गाने पुढे आल्यावर तुम्हाला बरोबर डाव्या बाजूला जे दिसतं आहे ते मारुती टाकं किंवा त्याला हनुमान टाकं असं सुद्धा म्हटलं जातं. तर हाच रोड पूर्णपणे मारु मारुती टाक्याकडे जातं. तो सर्वप्रथम आपण पाहून घेऊया तिथे आपल्याला काय काय अवशेष पाहायला मिळतील. खरं बघायला गेलं तर असे छोट्या छोट्या ज्या वास्तू आहेत ते शक्यतो गडप्रेमी किंवा शिवभक्त बघत नाही आणि त्याच ठिकाणी तुम्हाला काही ना काही गूढ लपलेलं मिळतं. आता ह्या टाक्यावर नक्की काय लपलेलं आहे ते तुम्हाला मी सांगतो. थोडं पुढं आलात तुम्ही तर ह्या बाजूला तुम्हाला हनुमंतरायाची मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते. त्याच्यामुळे ह्या टाक्याला हनुमंत टाकं किंवा मारुती टाकं सुद्धा म्हटलं जातं. इथे गणेश मूर्तीसुद्धा होती पण तो ते आता सद्यस्थितीला आपल्याला पाहायला मिळत नाही. या ठिकाणी दिवे लावण्यासाठी सुद्धा तुम्हाला जागा पाहायला मिळते. हे आहे हनुमान टाकं. तुम्ही आपण आता ह्या टाकाला वरच्या बाजूने पाहूया. आता आपण ह्या हनुमान टाक्याच्या वरच्या बाजूला आहोत. आता इथे तुम्हाला दिसत की ह्या हनुमान टाक्याला तीन भागामध्ये विभागलं गेलं आहे. एक मोठा भाग, हा थोडा छोटा आणि हा पूर्णपणे छोटा. आता या हनुमान टाक्याचं वैशिष्ट्य म्हटलं तर गोपाल चांदोरकरांनी लिहिल्यानुसार या हनुमान टाकेवर सुद्धा काही चिन्ह दर्शवली गेली. आता ह्याच हनुमान टाक्याच्या नंतर आपण थेट त्या बाजूला ज्या साईडला माणसं किंवा शिवभक्त चालताना दिसतात त्या साईडला आपण डायरेक्ट शिरकाई मंदिराच्या घरट्याकडे जाणार आहोत.
तर आता आपण आलो आहोत शिरकाई देवीच्या मंदिराजवळ, ज्याला शिरकाईचं घरटं देखील म्हटलं जातं. शिरकाई देवीची एक अशी कहाणी सांगितली जाते की रायगड जो रायगडाचा डोंगर आहे त्याला अगोदर रायरी असं संबोधलं जायचं. त्या रायरीच्या डोंगरावरती शिर्क्यांचं अधिराज्य होतं, म्हणजे हा रायरीचा डोंगर तो शिर्क्यांच्या अधिपत्याखाली होता. त्याच्यामुळे शिरकाई देवीचं जे स्थान आहे ते शिर्क्यांचे कुलदैवत म्हणून सांगितलं जातं. आणि देवीचं जे मूळ स्थान आहे ते आहे होळीच्या माळावरती. आणि तुम्ही असं जर मागं येऊन बघितलं तर इथे जे आहेत हे दीपस्तंभ आहेत जेणेकरून दिवा लावता येईल. हे जे पहिलं आहे ते आहे पुतळा महाराणी साहेबांचं Satisheela आणि त्या सतीशिळेचं मूळ स्थान आहे आपलं जिथे वाघ्या कुत्र्याची समाधी आहे तिथे. आणि हे आहे सोमजाई मातेचं मूर्ती आणि ती आहे झोळाई मातेची मूर्ती.
आत्ता आपण शिरकाई देवीचं मंदिर बघून आपण होळीच्या माळावर आलो आहोत. त्याच्या आधी बरोबर बाजारपेठच्या मागे, हुजूर बाजारपेठच्या मागे हे एक तुम्हाला वास्तू दिसते. त्या वास्तूला पुरातत्व खात्यातर्फे हत्तीखाना असं म्हटलेलं आहे. त्याचा अर्थ की हत्तींना इथे सांभाळून ठेवलं जायचं, त्याच्यामुळे त्याचा वापर केला जायचा. परंतु इतिहास संशोधक आणि एक आर्किटेक्ट या नात्याने गोपाल चांदोरकर यांनी या पूर्ण वास्तूचा अभ्यास केला. त्याचे पूर्ण मोजमाप काढल्यानंतर त्यांनी या वास्तूला नाट्यमंडप असं नाव दिलेलं आहे. कारण ऋषीमुनींच्या मार्फत किंवा ऋषीमुनींच्या लिहिलेल्या त्या लेखानुसार त्यांनी या पूर्णपणे वास्तूला नाट्यमंडप असं म्हटलेलं आहे. कारण त्यांनी आतल्या बाजूच्या वास्तू जेव्हा केला त्यावेळी त्याची जी हाईट असू दे, तो जो वरवण व आतमध्ये जाणारा जो पूर्ण मार्ग आहे तिथून तो हस्ती शिरूच शकत नाही किंवा त्या एरियामध्ये राहूच शकत नाही. या तर्कानुसार त्यांनी या पूर्णपणे वास्तूला नाट्यमंडप असं म्हटलेलं आहे. आणि बरोबर तुम्ही या नाट्यमंडपाच्या उजव्या बाजूला हा जो सरळ आता धोक्यामध्ये दिसणार नाही, पण तो सरळ जर तुम्ही तिकडे साईडला गेलात तर ज्या शिरकाई देवी मंदिराचं तुम्ही घरटं बघितलं त्या शिरकाई देवी मंदिराचं मूळ घरटं किंवा ते मूळ मंदिर शिवकाळामध्ये कुठं होतं ती वास्तू आपण तिकडे जाऊन पाहूया. इथून सरळ तुम्हाला फक्त जायचं आहे. आपण आता नाट्यमंडप पाहायच्या आधी आपण एक शिरकाई देवीचं मंदिर पाहिलं, पण त्या शिरकाई देवीचं जे मंदिर आहे त्याचं मूळ घरटं या ठिकाणाला असं म्हटलं जातं. म्हणजे शिवकाळामध्ये शिरकाई देवीचं मंदिर हे या ठिकाणी स्थित होतं, परंतु काही पेशवे काळामध्ये किंवा शिवकाळानंतर ते मंदिर खालच्या ठिकाणी स्थित केलं गेलं. परंतु हेच आहे जे जिथे शिरकाई देवीची मूर्ती किंवा शिरकाई देवीचं मंदिर या ठिकाणी स्थापन होतं. आता आपण बरोबर उजव्या बाजूला या साईडला जी आपली हुजूर बाजारपेठ आहे ती पाहून मग सरळ आपण महाराजांच्या शिवसमाधीकडे जाऊया.